आमची मागणी सर, गेल्या एक वर्षापासून लोहारा तालुक्यातील धानोरी या गावामध्ये चार वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करण्याचा प्रकार घडला आहे. तर त्या कुटुंबाच्या जीविताला त्या गावामध्ये सध्या धोका आहे. त्या जीविताला धोका असल्यामुळे त्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्याची आमची मागणी आहे. याच्या अगोदर आम्ही कमीत कमी पाच ते सहा वेळा इथं आंदोलन केलं. विभागीय आयुक्त, प्रादेशिक कार्यालय लातूर, तसंच समाज कल्याण आयुक्त पुणे यांना सुद्धा आम्ही पत्रव्यवहार केला, परंतु यांनी आमचं पुनर्वसन नाकारलं होतं. यासाठी आम्ही अनुसूचित जाती केंद्रीय आयोग दिल्ली यांच्याकडे तक्रार दिल्यामुळं आमची तिथं सुनावणी झाली आणि त्या सुनावणीमध्ये तिथल्या अध्यक्षांनी समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त बाबासाहेब आरावत, जिल्हा कार्यालयाचे प्रतिनिधी आणि एस पी कार्यालयाचे प्रतिनिधी म्हणून डी वाय एस पी साहेब उमरगा यांना बोलावून घेऊन आमचं पुनर्वसन तिथं मंजूर करून करून त्यांनी दिले की बाबा ह्यांना देता येतं आणि तुम्ही द्या. परंतु त्या घट पुनर्वसन मंजूर करून आज एक, एक वर्ष पूर्ण झाले साहेब. ही प्रशासन आम्हाला टाळाटाळ करते आणि टाळाटाळ करून पाठीमागे टाकण्याचा प्रयत्न करते. आणि ह्या असल्या प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं जे आज देशात राज्यामध्ये जे अन्याय अत्याचार वाढायला लागले त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार आहे. वेळेत जर या कुटुंबाचं पुनर्वसन नाही झालं तर ह्या कुटुंबातला सुद्धा एखादा बळी जाण्याची शक्यता आहे. एवढं वातावरण त्या गावामध्ये स्ट्रिक्ट झालेलं आहे आणि तो माणूस दारू पिऊन वारंवार यांच्यावर हल्ले सुद्धा करत आहे. अशा तक्रारी आम्ही डी वाय एस पी कार्यालय असेल, एस पी कार्यालय असेल, असे लेखी तक्रारी दिलेल्या आहेत.
आता काय निवेदन दिलं?
आता आम्ही येणाऱ्या नऊ नवव्या महिन्यामध्ये नऊ तारखेला आमरण उपोषण करण्याचं निवेदन दिलेलं आहे. जर आमचं नऊ तारखेच्या आत जर काम नाही झालं तर आम्ही आमरण उपोषण कलेक्टर ऑफिस समोर करणार आहोत. आणि जोपर्यंत या पीडित कुटुंबाचं पुनर्वसन, ज्या घराचा पंचनामा झालाय ती घर या पीडित कुटुंबाच्या ताब्यात देण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही आमचा उपोषण माघार घेणार नाही. किंवा ह्याच्यामधून जर आम्हाला उठवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही परत दिल्लीला जाऊन अनेक वेळा कलेक्टर साहेब असतील, समाज कल्याण आयुक्त असतील यांच्या विरोधात आम्ही अजून एक तक्रार देणार, जेणेकरून आम्हाला दिल्लीनं मंजूर केलेलं पुनर्वसन यांनी देऊ शकत नाही. क्रांतिकारी जय भीम, जय भारत.